नुकताच आता एप्रिलचा महिना चालू होईल आणि मुलांना सुट्ट्या पडतील, तर तुम्ही कुठे फिरायला जाण्याचा प्लॅन करत आहात का? तर सगळ्यात बेस्ट ठिकाण आहे मुलांना फिरवण्यासाठी, टेक्नॉलॉजीचा उत्कृष्ट नमुना. आणि जर तुम्हाला मुलांना फिल्मी दुनिया कशी काय असते हे दाखवायचं असेल तर हैदराबाद येथील रामोजी फिल्म सिटीला नक्की भेट द्या. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे रामोजी फिल्म सिटी येथे. रामोजी फिल्म सिटी येथे तुम्हाला यायचं असेल तर सर्वात आधी तर तुम्ही हे करा की घरातूनच तुमची रामोजी फिल्म सिटीसाठी ऑनलाईन बुकिंग करून ठेवा. कारण की जर तुम्ही तिकडे जाऊन तुमची तिकीट काढत असाल तर तुमचे 1-2 तास तर सहजच त्यामध्ये वाया जातील आणि मग तेवढं तुम्हाला फिरता येणार नाही. रामोजी फिल्म सिटी ही खूप मोठी आहे आणि तिच्यासाठी फिरण्यासाठी भरपूर असा वेळ पाहिजे. म्हणून ऑनलाईन जर तुम्ही बुकिंग केली तर डायरेक्ट तुम्ही 9 वाजता एंट्री घेऊ शकता. मी सुद्धा ऑनलाईन बुकिंग केलेली होती म्हणून आम्हाला डायरेक्ट एंट्री मिळालेली आहे. आता आम्ही रामोजी फिल्म सिटी फिरायला सुरुवात करतो. ही आमची पहिली बस आहे. स्टार्टिंग पॉईंटचं नाव आहे युरेका. युरेकावरून बस ही आपली जर्नी चालू होते रामोजी फिल्म सिटी बघण्याची आणि युरेकालाच येऊन थांबते. एकूण आपल्याला 6 बसेस इथे चेंज करायच्या आहेत. रामोजी फिल्म सिटी हैदराबादपासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर आहे. ही सिटी 2000 एकरापेक्षा अधिक क्षेत्रफळात पसरलेली आहे. ही जगातील सर्वात मोठा फिल्म स्टुडिओ म्हणून मानली जाते. रामोजी फिल्म सिटीची स्थापना 1996मध्ये प्रसिद्ध मीडिया उद्योजक आणि फिल्म निर्माते रामोजी राव यांनी केली होती. त्यांनी हॉलिवूड आणि बॉलिवूड अशा दोन्ही चित्रपटाच्या निर्मितीसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट ठेवून ही रामोजी फिल्म सिटी तयार करण्यात आली. आता आपण युरेकाला आलेलो आहोत. रामोजी फिल्म सिटीमध्ये युरेका हे एक प्रमुख आकर्षण आहे, जेथे विविध सांस्कृतिक कार्यक्रम, रेस्टॉरंट आणि शॉपिंग सुविधा उपलब्ध आहेत. पर्यटकासाठी आयोजित केलेल्या टूरमध्ये युरेका हा एक महत्त्वाचा भाग आहे. टूरची सुरुवात आणि समाप्ती या ठिकाणीच होते. टूरच्या दरम्यान पर्यटकांना फिल्म सिटीतील विविध सेट्स, उद्यानं आणि इतर आकर्षण पाहण्याची संधी मिळते. टूर पूर्ण झाल्यानंतर युरेका येथे खरेदी, भोजन आणि मनोरंजनाचा आनंद घेता येतो. युरेका हे रामोजी फिल्म सिटीतील एक महत्त्वाचे केंद्र आहे, जेथे पर्यटकांना भारतीय संस्कृतीचे विविध पैलू अनुभवता येतात. रामोजी फिल्म सिटी येथे युरेका येथे पोहोचण्यासाठी एक बस आणि युरेकावरनं दुसरी बस असते. तुम्हाला बसमध्ये गाईडची सुविधासुद्धा उपलब्ध आहे, जे तुम्हाला आजूबाजूबद्दल संपूर्ण माहिती पुरवतात. ही रामोजी film city Guinness book of रेकॉर्डमध्ये certify केलेली आहे. हे जे बघत आहात तुम्ही ते आहे सियारा गार्डन. डर्टी पिक्चर मधील ओ लाला ओ लाला हे जे गाणं आहे ते येथेच शूट झालेलं होतं. पर्यटकांना येथे विविध चित्रपटाचे सेट्स, स्टुडिओ, फ्लोअर्स आणि आउटडोअर लोकेशन पाहण्याची संधी मिळते. सिटीमध्ये अनेक सुंदर उद्यान आणि बागा आहेत, जिथे पर्यटक विश्रांती घेऊ शकतात. येथे भरपूर असे थीम पार्क्स आहेत. येथील तिकिटेचा दर हा प्रौढांसाठी 1150 आणि मुलांसाठी 950 आहे. तुम्ही ते ऑनलाईन जर गेलात तर वेगवेगळ्या पॅकेजेसनुसार तुम्हाला जे पॅकेज योग्य वाटेल ते पॅकेज तुम्ही निवडायचं आणि त्यानुसार तुम्ही बुकिंग करू शकता. रामोजी फिल्म सिटी दररोज सकाळी 9 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंतच खुली असते, त्यामुळे तुम्ही ऑनलाईन बुकिंग मात्र नक्की करा. रामोजी फिल्म सिटी म्हणजे आपलं बाहेरचं एक जग आणि आतमध्ये बसवलेलं एक आर्टिफिशियल जग अशी संकल्पना करायला काही हरकत नाही. तुम्ही बघू शकता ताजमहाल आणि गुरुद्वारा दोन्ही एकच आहे. हिरवा कलर लावला की गुरुद्वारा झाला आणि सफेद कलर लावला की ताजमहल झाला. तसंच येथे घरांची रचनाही खूप सुंदर आहे. बाहेरून जेवढी तुम्हाला ही सुंदर घरं दिसतात आहे तेवढीच ती आतमध्ये खोकली आहेत. म्हणजे दरवाजा उघडून तुम्ही आतमध्ये बघाल ना तर सगळं जंगलच दिसेल तुम्हाला. तुम्हाला इथे आर्टिफिशियल मार्केट दिसेल. इथे तुम्ही वेगवेगळ्या पिक्चरची शूटिंग झालेली दिसून येईल तुम्हाला. तसंच पुष्पा 2 पासून बाहुबली ते RR हे आहे राणी मुखर्जीचं पालींचं घर, मार्केट, शॉपिंग मॉल सगळं काही इथे बसवलेलं आहे. तसंच इथे तुम्हाला जेलसुद्धा दिसून येईल. हैदराबाद जेल, मुंबई जेल, दिल्ली जेल, सर्व जेल एकाच ठिकाणी. सर्व कैदीसुद्धा तुम्हाला येथे आढळून येतील. सर्व काही तुम्हाला एकाच ठिकाणी. ही आहे दृश्यममधली जी बॉडी न सापडलेली पोलीस चौकी आणि हा आहे पुष्पा 2चा सेट. आता मी तुम्हाला एका मायथॉलॉजिकल सेटवर घेऊन चाललेली आहे. मायथॉलॉजिकल सेट इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर असे सेट उभारलेले आहेत. त्या सेटवर येऊन तुम्ही बघू शकता किती सुंदर नक्षीकाम केलेले आहे आणि कशा पद्धतीने शूटिंग चालते हे सर्व काही तुम्हाला येथे आढळून येईल. खूपच सुंदर असा सेट निर्माण करण्यात आलेला आहे. खरोखर अक्षरशः राजमहलच वाटत आहे. बाहेर आल्यानंतर तुम्हाला वॉशरूमची सोय प्रत्येक ठिकाणी आढळून येईल आणि तसंच फूड कोर्टही मिळेल. आता हे आहे रेल्वे स्टेशन. आपण आलेलो आहोत रेल्वे स्टेशन. हे सुद्धा क्रिएटिव्ह रेल्वे स्टेशन आहे जे रामोजी फिल्म सिटीमध्ये तुम्हाला आढळून येईल. ही आहे फेक ट्रेन. म्हणजे इथे सगळ्या गोष्टी आहेत पण सगळ्या फेक आहेत. एकाच ठिकाणी तुम्हाला नागपूर स्टेशनही दिसेल आणि साऊथ इंडियनचं तिरुपती स्टेशनसुद्धा एकाच ठिकाणी आढळून येईल. आहे की नाही गजब दुनिया? बाहेर एक दुनिया, आतमध्ये एक दुनिया.
ही तिसरी बस आहे.
चला, आता आपण आलेलो आहोत बाहुबलीच्या सेटवर, जिथे बाहुबलीच्या पिक्चरचे संपूर्ण शूटिंग झाले असा हा सेट आहे. खूप मोठा सेट आहे, जिथे तुम्हाला मोठमोठे दरवाजे दिसून येतील, हत्ती दिसून येतील, वेगवेगळे त्यामध्ये ज्या पिक्चरमध्ये वापरलेली हत्यारं आहे, ज्या मशिनी आहेत, त्या सर्व काही तुम्हाला इथे आढळून येतील. सर्व तुम्हाला इथे बघायला खूप मजा येणार आहे. मस्त बाहुबली सेट आहे, मला तर खूप मस्त वाटला. आम्ही येथे येऊन खूप एन्जॉय केलं. आपण आत्तापर्यंत ह्या रामोजी फिल्म सिटीमध्ये वेगवेगळ्या पिक्चरचे शूटिंग कुठे चालतात ते बघितलं. तसंच आपण गुरुद्वारा, चायना टाऊन, दुकाने, घरे, चाळी, ताजमहल, मस्जिद, Gate of India, Mumbai to Agra सर्व काही तुम्हाला येथे बघायला मिळणार. आणि हे सर्व बघून झाल्यानंतर तुमची बस आलेली आहे बाहुबलीच्या सेटवर. बघू शकता किती मोठा हा सेट आहे तो. रामोजी फिल्म सिटीची दुनिया ही संपूर्ण दुनिया थोड्याशा वेळामध्ये होणं शक्य नाही. त्यामुळे तुम्हाला जर माझा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खरोखर तुम्ही रामोजी फिल्म सिटीला एकदा नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर तिथे तुम्हाला वेगवेगळी दुकानंसुद्धा अवेलेबल आहेत.
ही चौथी बस आहे.
रस्त्याने जाता जाता तुम्हाला मस्तपैकी शूटिंगची शूटिंगसुद्धा बघायला मिळेल आणि तुम्हाला जर ॲडव्हेंचर करायचं असेल तर ते सुद्धा करू शकतो. आता आपण आलेलो आहोत फॉरेन कंट्रीमध्ये. वेगवेगळ्या फॉरेनची घरं कशी असतात ते आपण आता बघणार आहोत. चला, आता आपण मस्तपैकी फॉरेन कंट्री फिरूया आणि फॉरेन कंट्री फिरता फिरताच आता तुम्हाला मी लाईव्ह ॲनिमेशन दाखवणार आहे. तर ॲनिमेशन कशा पद्धतीने केलं जातं हे आपण इथे बघणार आहोत. तर खरोखर तुम्ही अचंबित व्हाल, इतकी सुंदर टेक्नॉलॉजीचा वापर इथे रामोजी फिल्म सिटीमध्ये करण्यात आलेला आहे. अवतार पिक्चर तर तुम्हाला आठवतच असेल. आता इथे बघा, हा स्टुडिओ आहे. इथे ही मुलगी जे करेल ना तिथेच स्क्रीनवर ती मुलगी करताना दिसतीये तुम्हाला, बघू शकता. आता आपण आलेलो आहोत ग्रीन रूममध्ये. ग्रीन रूममध्ये खरोखर एक वेगळाच अनुभव होता. म्हणजे समोर काही नसताना सुद्धा स्क्रीनवर खूप काही आहे असं भासवण्याचा जो अंदाज असतो तो ग्रीन रूममध्ये असतो. येथे आता परत एकदा फॉरेन कंट्रीमध्ये एंटर झालेलो आहोत. येथील वेगवेगळी आणि मस्त अशी घरे बघून आम्ही तर खरोखर थक्कच झालो. पण नंतर आम्हाला सांगण्यात आले की ही घरं जेवढी बाहेरून सुंदर दिसतात आतून तेवढीच खोकली असतात. म्हणजे आतमध्ये काही नसतं, फक्त बाहेरची चकाचौंध, म्हणजे बाहेरची दुनिया ही चकचकीत करायची, आतमध्ये काही नसलं तरी चालेल, अशी ही दुनिया फिल्मी दुनिया आहे. तर ह्या फिल्मी दुनियेला तुम्हाला भेट द्यायला नक्कीच आवडेल ना, तर नक्की या. आता आम्ही परत एकदा बसमध्ये जात आहोत. आता आपण पाचव्या बसमध्ये एंटर करत आहोत. जसं तुम्ही रेल्वे स्टेशन बघितलं तसंच येत आहे एअरपोर्टसुद्धा अवेलेबल आहे. एअरपोर्टचा पूर्ण स्ट्रक्चर तुम्हाला इथे दिसून येईल. तसंच तुम्हाला हवा महल दिसून येईल. हवा महल एक सुंदर ठिकाण आहे. तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या, नक्कीच आवडेल. म्हणून तर रामोजी फिल्म सिटी बघायला वेळ भरपूर लागतो आणि खूप चालावंही लागतं, तेव्हा कुठे संपूर्ण रामोजी फिल्म सिटी ही बघून होईल. आता आपण आलेलो आहोत जॅपनीज गार्डनमध्ये. जॅपनीज गार्डनमध्ये जपानचं पूर्ण स्ट्रक्चर तुम्हाला इथे बघायला मिळेल. खूपच सुंदर असं हे जॅपनीज गार्डन आहे. खरोखर तुम्हाला असं वाटेल जणू काही तुम्ही जपानमध्येच उभे आहात. इतकं सुंदर हे गार्डन बनवण्यात आलेलं आहे. मला तर असं वाटलं जणू काही मी जपानमध्ये पोचली की काय. म्हणजे जपानला जाणं जरी शक्य नसेल तरी रामोजी फिल्म सिटीला या, तुम्ही जपानमध्ये नक्कीच पोचाल. रामोजी फिल्म सिटी खरोखर एक वेगळी दुनिया आहे, म्हणजे स्वप्नातली दुनिया. जिथे जाणं शक्य नाही तिथे आपण जाऊ शकतो, अशी ही दुनिया. मला तर खूपच भारी वाटली ही दुनिया, मला खूप आवडली. तुम्हीसुद्धा नक्की या दुनियेला भेट द्यायला विसरू नका. जिथे नॉर्थ इंडियन आणि साऊथ इंडियन अशा दोन्ही पिक्चरचे शूटिंग करण्यात येते अशी ही Ramoji film city. Japanese garden मस्तपैकी फिरून झालेलं आहे आपलं आणि आता आपण वेगवेगळे फाउंटन बघणार आहोत. अगदी पिक्चरमध्ये असतात ना तेच फाउंटन आपण इथे बघणार आहोत. असे प्रत्यक्षात बघण्यात आणि पडद्यावर बघण्यात जो वेगळेपणा असतो ना, जो आनंद असतो ना, तो आनंद तुम्हाला रामोजी फिल्म सिटी येथे मिळणार आहे. सुंदर असे गार्डन बघून हा फाउंटन आपण कुठल्या बरं पिक्चरमध्ये बघितलेला, हा सीन कुठे बरं शूट झालेला, हे गार्डन तर आपण फॉरेन कंट्रीमध्ये बघितलेलं. असे एक एक पिक्चर आपल्याला आठवायला लागतील आणि वेगवेगळे सीन कुठे काय शूट झालेले ते सुद्धा आपल्याला आठवायला लागतील. हिरोईनच्या साडीनुसार बदलणाऱ्या फुलांचे रंग हे सुद्धा तुम्हाला इथेच आढळून येतील. रामोजी फिल्म सिटीला खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन ठेवण्यात आलेले आहे. तुम्हाला सगळीकडे स्वच्छ वातावरण दिसून येईल. हर एक ठिकाणी तुम्हाला कर्मचारी हे काम करताना आढळून येतील. खरोखर खूप सुंदर अशी रामोजी फिल्म सिटी मेंटेन केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी असे बोर्ड दिसून येतील, तर तुम्ही काय बघितलं काय नाही. जॅपनीज गार्डनमध्ये मस्तपैकी जॅपनीज डिश खाऊन
गार्डनवर निघालो. आता आम्ही चाललो अक्षरी गार्डन.
अक्षरी गार्डनला जाता जाता तुम्हाला रस्त्याने मस्तपैकी मोठे मोठे बंगले दिसून येतील, गेट ऑफ इंडिया दिसून येईल. तसंच आता आपण पोचलेलो आहोत अक्षरी गार्डन येथे. अक्षरी गार्डनमध्ये तुम्हाला काय काय बघायचं आहे हे सर्व येथे माहिती पुरवण्यात आलेली आहे. आता आपण मस्तपैकी अक्षरी गार्डन फिरूया, चला. अक्षरी गार्डन हे खूपच मोठं असं गार्डन आहे जिथे तुम्हाला हिंडायला फिरायला खूपच मस्त वाटणार आहे. आता आपण बटरफ्लाय पार्कमध्ये जाऊया आणि म्युझियम आहे हे बटरफ्लायचं, जिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बटरफ्लाय बघायला मिळणार आहेत. तसंच इथे तुम्हाला अगदी बटरफ्लाय तुम्ही तुमच्या हातावर सुद्धा घेऊ शकता, इतके जवळ असे बटरफ्लाय आपण बघणार आहोत. खूप साऱ्या गोष्टी आहेत रामोजी फिल्म सिटीमध्ये, नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील.
आता आपण जाऊया बर्ड सेक्शनमध्ये, जिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बर्ड्स, बदक, डक, वेगवेगळे ऑस्ट्रिच, खूप साऱ्या प्रकारचे पक्षी आढळणार आहे. तर बघा किती सुंदर पांढरा शुभ्र असा हा राजहंस वाटतोय की नाही? बरोबर, इतके सुंदर बदक, झरणे, खूपच सुंदर. आता आपण वेगवेगळे पॅरेट बघूया. निळे, काळे, हिरवे, पिवळे असे अगणित प्रकारचे, अगणित कलरचे पॅरेट तुम्हाला येथे दिसून येणार आहे. एक एक पॅरेटची तर तुरा बघूनच आश्चर्यकारक वाटतं, तर एखाद्याची चोच बघून धक्का बसतो. एक तर इतका मोठा वाटतो, कलरफुल वाटतात ना, इतके कलरफुल पॅरेट तुम्हाला इथे आढळून येतील ना की पॅरेट हा फक्त हिरव्या कलरचा असतो हे तुम्ही विसरूनच जाल. वेगवेगळ्या देशातले वेगवेगळ्या प्रकारचे पॅरेट पक्षी इथे तुम्हाला आढळून येतील. ऑस्ट्रिचची अंडी तर बघितलीत. आता शॉपिंग वगैरे करून आता आपण पुढे जाऊया. आता हे बघा किती सुंदर असं पार्क आहे हे. चालून चालून खूपच दमायला झालं. ही आहे शूटिंगची घरं. हे बगीचा, खूप वेगवेगळ्या फुलांचा बगीचा तुम्हाला इथे आढळून येईल. खूप सारे वेगवेगळे फाउंटन बघायला मिळतील. खूप चालणं झालं, खूप दमायला झालं म्हणून थोडासा रेस्ट घेण्यासाठी आम्ही बसलो आणि नंतर पुढे केवमध्ये निघालो. ही आहे गौतम बुद्धांची केव. खूपच सुंदर अशी ही केव आहे. जे पण हिस्टॉरिकल किंवा मॅथॉलॉजिकल सिरियल्स होतात किंवा पिक्चर्स होतात ते सगळे इथे शूट होतात. इतकी आर्टिफिशियलच केव आहे ही, पण इतकी सुंदर आणि सजीव वाटते ना की खरोखर जणू काय इथेच ही केव आहे अशी वाटते. हे टेक्नॉलॉजी तर बघा किती सुंदर टेक्नॉलॉजी आहे इथे. खूपच सुंदर अशी ही रूम तयार करण्यात आलेली आहे. केवमधून बाहेर पडलो आणि मस्तपैकी एका गार्डनमध्ये आता जाणार आहोत आपण. हे सर्व आपण पिक्चरमध्ये अनुभवतो जे आपण आता प्रत्यक्षात अनुभवत आहोत. हा आनंदच वेगळा आहे. आता आपण आलेलो आहोत ते बोन्साय ट्री बघण्यासाठी. अगदी छोटी छोटी झाडं, मोठी झाडं पण ती छोट्या आकारातली झाडं वेगळे वाटतात की नाही. इतकी मोठी मोठी झाडं आणि एवढी एवढीशी झाडं बघूनच आश्चर्य वाटतं. असं हे बोन्सायचं गार्डन आहे. खूप मोठं गार्डन आहे आणि आम्ही जाणार ते गार्डन बंदच होणार होतं, पण आम्हाला एंट्री मिळाली, thank God. आणि आम्ही मस्तपैकी हे बोन्साय झाडांचं प्रदर्शन बघू शकलो. खरोखर बोन्साय झाडं किती टेक्नॉलॉजी विकसित झालेली आहे. मोठी झाडं आणि ती पण छोट्या आकारातली. आता आपण आलेलो आहोत एका सुंदर पॉईंटवर. खूपच सुंदर असा हा पॉईंट आहे, इको पॉईंट आहे आणि इको पॉईंटवरनंच आपण युरेकासाठी बस पकडणार आहोत आणि युरेकाला जाणार आहोत. तर हा शेवटचा पॉईंट आहे. खूप सुंदर असं गार्डन आहे जिथे रामोजी फिल्म सिटी असं मस्त इमोजी आहे, जिथे बसून आपण मस्त सुंदर सुंदर असे फोटो काढू शकतात. फोटोजेनिक ठिकाण म्हणाल ना तर हे रामोजी फिल्म सिटी आहे, जिथे तुम्हाला खूप सारे फोटो काढायला मिळतील. आता आपली टूर परत निघालेली आहे आणि आता आम्ही युरेकाला जात आहोत. रामोजी फिल्म सिटीमध्ये आपण असे महल बघितले जिथे दिल्ली, वृंदावन, म्हैसूर हे सर्व एकाच ठिकाणी बघितलेले आहेत. तसंच आपण जो चंद्रमुखीचा सेट बघितला, दुकानं, बंद असलेली दुकानं, मार्केट एरिया हे सर्व काही आपण अनुभवलेलं आहे. ते वेगवेगळे ग्रामपंचायत, पोस्ट ऑफिस, वरुण धवनचं गॅरेज हे सर्व काही बघितलेलं आहे. कैदी बघितले, जेल बघितले, तसे हॉस्पिटल, मुन्नाभाई MBBSमधले हॉस्पिटल्स बघितले. हे सर्व काही तुम्हाला रामोजी फिल्म सिटीमध्ये बघायला मिळणार आहेत. आता आपण मस्तपैकी आपली टूर झालेली आहे आणि आता आपण परत युरेकाला निघालेलो आहोत. आणि हा आहे फाउंटन जो ग्रीक आर्किटेक्चर यांनी बनवलेला आहे आणि हा सर्वात मोठा फाउंटन आहे रामोजी फिल्म सिटीमधला. तर आपण हे सर्व बघून झालेलं आहे. मस्त टूर झालेली आहे आपली. आणि तुम्हाला मला वाटतं व्हिडिओ बघून तर नक्कीच तुम्हाला वाटत असेल की कधी एकदा रामोजी फिल्म सिटीला जातोय असं. हवा महल तर बघण्यासारखा होता आणि हवा महलमध्ये बसून आम्ही मस्तपैकी भोजनाचा आनंद घेतलेला आहे. तुम्ही जर भोजन रामोजी फिल्म सिटीमध्ये भोजनासाठी येत असाल तर हवा महल येथे भोजन करायला विसरू नका. खूप सुंदर जेवण मिळतं तिथे. आम्ही मस्तपैकी जेवण केलं आणि युरेकाला आलेलो आहोत. युरेका येथे आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे पार्क दिसून येतील. मुलांसाठी युरेका हा खास आहे. मुलं बच्चे कंपनी तर एकदम खुश होतात युरेकाला येऊन, कारण मुलांसाठी भरपूर असे गेम्स येथे अवेलेबल आहेत. खूप सारे ॲडव्हेंचर मुलांसाठी आहेत. मुलं पण करू शकतात आणि मोठे पण करू शकतात. तसेच इथे वेगवेगळ्या प्रकारचे शोसुद्धा अवेलेबल आहेत, ज्यांचा टायमिंग हा फिक्स असतो. तो टायमिंग तुम्ही बघा आणि त्या टायमानुसार युरेकाला या आणि हे वेगवेगळे शो तुम्ही अनुभवू शकता. खूप सारे शो आमचे मिस झालेले, कारण टाईमची कमी असल्याकारणाने आम्ही टायमात युरेकाला पोचलो नाही, त्यामुळे भरपूर शो मिस झालेले आहेत. जे काही भेटले ते आम्ही बघण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर युरेका येथे एक मोठी शिप तयार करण्यात आलेली आहे. त्या शिपवर जायला पण विसरू नका, खूप मस्त वाटतं. अति उंचावरून आपण ती शिपवर उभे आहोत. त्याच्यानंतर स्वामी विवेकानंदांचा स्मारक आहे, स्टॅच्यू आहे. खूप सुंदर अशी लाइटिंग आहे, कलरफुल अशा पायऱ्या, असं सर्व बघून आम्ही रामोजी फिल्म सिटी आमच्या एंडिंग पॉईंटला आलेलो आहोत आणि खूप सुंदर आमची ट्रिप झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.